स्वर्गीय गिडगू राममूर्ती पंतुलू जन्मदिन, तेलुगू भाषा दिन व तेलुगू भाषा अभिवृद्धी सार्वजनिक ग्रंथालयांच्या 27व्या वर्धापन दिनानिमित्त तेलुगू मराठी कवी संमेलनाचे आयोजन करण्यात आले. प्रथम मान्यवरांच्या हस्ते श्रींची पूजा व तेलुगू तल्ली आणि स्वर्गीय गिडगू राममूर्ती पंतुलू यांच्या प्रतिमेचे पूजन करून दीप प्रज्वलन करण्यात आले. चौडेश्वरी पतसंस्था सोलापूर यांनी ग्रंथालयास तिजोरी भेट दिल्याबद्दल पतसंस्थेचे chairman Vitthal Badganchi, vice chairman Chandrakant Rangam, माजी व्हाईस चेअरमन शंकर कोंतम, संचालक विलास बडगंची, तज्ज्ञ संचालक व कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट अंबादास कंदिकोंडा, व्यवस्थापक राजेंद्र उदगिरी यांचे शाल व बुके देऊन सत्कार करण्यात आला. तसेच तेलुगू भाषा दिनानिमित्त तेलुगू भाषिक लेखक व कवी सूर्यकांत कामून यांचा शाल व बुके देऊन सत्कार करण्यात आला. प्राध्यापक नरेंद्र गोंडेली यांनी आपल्या प्रस्तावनेत स्वर्गीय गिडगू राममूर्ती पंतुलू यांचे साहित्यातील योगदान तसेच ग्रंथालयास यावर्षी सुरवरम प्रताप रेड्डी विद्यापीठामार्फत उत्कृष्ट ग्रंथालय पुरस्कार संबंधी माहिती दिली. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे ॲडव्होकेट श्रीनिवास कॅतम यांनी तेलुगू भाषिक महाराष्ट्राच्या मातीशी एकरूप झालेले असून प्रत्येक क्षेत्रात दिलेले योगदानाबद्दल आपले मत व्यक्त केले. अध्यक्षीय समारोप करताना मल्लिकार्जुन कमटम यांनी तेलुगू भाषेचे महत्त्व व ग्रंथालयाची स्थापना व आत्तापर्यंतचे कार्य यासंबंधी माहिती दिली. याप्रसंगी कवी संमेलनात ओगण्णा देवनपल्ली, येमूल भिक्षापती, रेणुका बुधारम, प्राध्यापक नरेंद्र गुंडेली, डॉक्टर प्रियांका महेंद्रकर यांनी तेलुगू कविता सादर केले. सूर्यकांत कामून, नागेंद्र माणेकरी, कालिदास चवडेकर, प्राध्यापक बालाजी गोप, चंद्रप्रकाश येनगुंडी यांनी मराठी कविता सादर केल्या. रेणुका बुधारम यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले, तर सचिव तिप्पण्णा गणेरी यांनी आभार मानले. या कार्यक्रमास ग्रंथालयाचे कार्याध्यक्ष बालराज बोल्ली, उपाध्यक्ष श्रीनिवास यनगंदुल, सहसचिव प्रभाकर भीमनाथ, खजिनदार श्रीनिवास गाली, संचालक राजलक्ष्मी गाडपल्ली, ग्रंथपाल विजयालक्ष्मी गुडूर, पुरुषोत्तम बुधारम, नरेंद्र दारा, किसन आडम, प्राध्यापक DR Gaikwad, प्राध्यापक दीपाली कसबे, अमरीश बल्ला व परिसरातील नागरिक व रसिक श्रोते उपस्थित होते.